नंदापुरी ग्रामस्थांचा आक्षेप, गाव रामटेक तालुक्यात नको, मौदा तालुक्यातच ठेवावे. मौजा नंदापुरी, तालुका मौदा येथील समस्त ग्रामस्थांनी आपल्या गावाचे रामटेक तालुक्यात समाविष्ट करण्याच्या प्रस्तावाला तीव्र विरोध दर्शवत महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना लेखी निवेदन सादर केले. नंदापुरी गावाला मौदा तालुक्यातून वगळून रामटेक तालुक्यात समाविष्ट करण्याबाबतची प्रारूप अधिसूचना महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 4 ब क्रमांक 0.387 दिनांक 17 ऑक्टोबर 2025 55.387 RNRNO MAHBI 1/2009/9783 याद्वारे प्रसिद्ध झाली आहे. तसेच या संदर्भात मौदा येथील तहसीलदार यांनी 17 एप्रिल 2025 पर्यंत ग्रामस्थांचा हरकती आणि सूचना मागवल्या होत्या. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी एकत्रितपणे नोंदवलेल्या हरकतीत म्हटले आहे की आमचे नंदापुरी हे गाव पूर्वीप्रमाणेच मौदा तालुक्यातच ठेवावे. मौदा तालुक्याशी आमचा दैनंदिन संपर्क, व्यवहार व सुविधा सुरळीत आहेत. कोणताही गैरसोयीचा प्रश्न नाही. ग्रामस्थांनी स्पष्ट केले की नंदापुरी गाव नागपूर मेट्रो रिजन NMRDA क्षेत्रात समाविष्ट असल्याने शेतीची सरकारी किंमत अधिक, तसेच घरकुल योजनेतील 2.5 लाख रुपयांचा लाभ मिळतो. परंतु रामटेक तालुक्यात गेल्यास हा लाभ केवळ 1.5 लाख रुपयांपर्यंत येईल, ज्यामुळे ग्रामस्थांचे आर्थिक नुकसान होणार आहे. या संदर्भात गावकऱ्यांनी केलेल्या निवेदनात पुढे म्हटलंय, रामटेक तालुक्यात समावेश झाला तर आमच्या विकास योजनांवर थेट परिणाम होईल. त्यामुळे हा निर्णय रद्द करून नंदापूर गावाला मूळप्रमाणे मौदा तालुक्यातच कायम ठेवावे. नंदापूर गावाचा मौदा तालुक्याशी अनेक वर्षांचा अतूट संबंध आहे. आमचा दैनंदिन संपर्क, शासकीय व्यवहार व सुविधा मौद्यातच सुरळीत मिळतात. रामटेक तालुक्यात समावेश झाल्यास NMRDA क्षेत्रातील आर्थिक लाभ, शेतीची उच्च किंमत आणि विविध विकास योजनांवरील हक्क कमी होतील. आमच्या गावाचे मोठे नुकसान होऊ नये म्हणून आम्ही एकमुखाने मागणी करतो की नंदापुरीला मूळप्रमाणे मौदा तालुक्यातच कायम ठेवावे. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.